श्री संदीप भाऊ झोडगे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रवींद्र अरगडे, विजय इकडे, श्याम सुंदर गुल्हाने, पुरुषोत्तम कुडवे, आशिष पाटेकर, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या आपली बारावी तशीच राहावी व्हॉट्सअप ग्रुपचा स्तुत्य उपक्रम, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. Digras परिसरातील गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणाकरिता प्रोत्साहन मिळावे याकरिता दिग्रसच्या आपली बारावी तशीच राहावी या व्हॉट्सअप ग्रुपने विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल, बॅग यासारखे शैक्षणिक साहित्य वापत वाटप कर केले. या कार्यक्रमास दिग्रसचे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, गट शिक्षणाधिकारी मुकेश कोंडावार, दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट साजिद वर्षानी, तालुका कृषी अधिकारी साक्षी आडे, पी एस I Rajesh Lakhar, कन्या शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र पळवेकर यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. आपली बारावी अशीच राहावी या ग्रुपचे सदस्य ॲडव्होकेट फरहाद वर्षानी, सचिन कोरडे, राजेश खांदवे, योगेश बोरेकर, प्रशांत देशमुख, अमित यमसलवार, प्रवीण ताथोड, मिलिंद राठोड, शरद बंडगर, डॉक्टर नितीन ढोले, सचिन इंगोले, एहतेशाम काजी, इम्रान चादरिया, उमेश अलोने, मिहिर चव्हाण, सुरेश राठोड, नितीन खुरकुरिया, प्रवीण डांबरे, निलेश पवार, महेश राजूरकर, निखिल डाफे, किरण वागदे, किशोर गरमकर यांचे या प्रसंगी योगदान लाभले.
म्हणे मला पप्पाचं पोलीस व्हायचं, तर मंत्र म्हणून पोलीस होता येतंय का त्यांना? त्या बाबाला विचारलं. ते बाबा म्हणले नाही, शाळा शिकावं लागते, कारण मंत्र म्हणून काय होत नाही, जादू करून काय होतंय का? आधी ज्योतिबा फुलेला आपल्या पत्नीला शिकवावं लागलं, ती शिकली, नंतर तिनं महिलांची शाळा काढली, तिला शेण मारलं, खडे मारले, पण ती हरली का? पुढं गेली. पुढं देशाच्या जे आज द्रौपदी मुर्मू आहेत, इंदिरा गांधी आहेत, प्रतिभाताई पाटील होऊन गेल्या, त्या महिला ह्या सावित्रीबाई फुलेमुळं घडल्या. आपल्यामुळं घडल्या का? मग आपण कोणामुळं घडतोय? सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज यांच्या कार्यामुळं आपण घडतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यामुळं घडतोय.
आपल्या राष्ट्रपती आज ज्या विद्यमान आहे द्रौपदी मुर्मू, त्या सुद्धा एक महिला आहे. अति तुमच्यासारख्याच, तुमच्यापेक्षाही वाईट अवस्थेत एका आश्रमशाळेत त्या शिकल्या. ओरिसासारख्या राज्यात, झारखंड ओरिसाच्या सीमेवर त्यांचं गाव आहे, जिथं शिक्षणाची कुठलीही सोय नव्हती. नंतर शिक्षिका झाल्या. आमच्यासाठी तर अभिमानाची गोष्ट आहे आणि आज देशाच्या सर्वोच्च पदावर आहेत. तुम्ही सुद्धा तुम्ही जे ठरवलं ते काहीही होऊ शकता. तुम्ही डॉक्टर होऊ शकता, इंजिनियर होऊ शकता, चांगली गृहिणी होऊ शकता, चांगली उद्योजक होऊ शकता, देश विदेशात जाऊ शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला पुस्तकं दिले, गणवेश दिले, आज इतर साहित्य, कंपास, पेन्सिल वगैरे सर्व तुम्हाला मिळणार, दप्तर मिळालं. तुम्हाला काय करायचं आहे? फक्त रोज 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 शाळेत यायचं. शाळेत तुमच्या मॅडम, तुमचे शिक्षक तुम्हाला जे शिकवतात ते घरी त्याचा अभ्यास करायचा. दुसऱ्या दिवशी पुन्हा शाळेत.
हे जे ग्रुप जे आहे ते आपापल्या आपापल्या जागेवर जे आपापल्या ठिकाणी चांगले सगळे सक्सेसफुल आहेत आणि त्यांनी हा आपला ग्रुप कायम ठेवून त्या माध्यमाने एक चांगला कार्यक्रम दरवर्षी कन्स्ट्रक्टिव्ह ॲक्टिव्हिटीज करत आहेत आणि एक चांगला मेसेज देत आहेत, दुसऱ्यांना सुद्धा मोटिवेट करत आहेत दुसऱ्या दुसऱ्या ग्रुपला की बा तुम्ही सुद्धा एक सामाजिक उपक्रम राबवा जेणेकरून एक समाजामध्ये चांगला मेसेज जाईल. त्यामुळे मी त्यांचं स- सर्वात प्रथम अभिनंदन करतो ग्रुपचा.
मला कोणी ड्रॉइंग काढायला लावलं की म्हणजे मला इतका कंटाळा यायचा, पण नाही, आजही मी आता काही मला कधीही जर वेळ मिळाला, मला भली ड्रॉइंग नाही येत तरी पण मी एक शीट काढेल आणि त्याच्यावर चित्र काढत राहील काही ना काही. त्याच्यामुळे जेवढे छंद आहे तेवढे जोपासा, जेवढे खेळ खेळायचे, बाहेरचे खेळ खेळायचे खेळायचे ते सगळे जोपासा. आणि खरंच तुमच्या पंखांना बळ देण्याचे कार्य या ग्रुप मार्फत होते, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि या ग्रुपमध्ये माझं काही सहकार्य मी देऊ शकेल अशी आशा करते आणि माझे शब्द इथे संपवते.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.